साई गोविंद हॉस्पिटलचे दसरा उत्सव निमित्त भव्य दिमाखात उद्घाटन. डॉक्टर मुकेश पाटील, डॉक्टर ज्योती पाटील नागरिक रुग्णांच्या सेवेसाठी कार्यतत्पर. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता धुळे तालुक्यातील शिरूड चौफुली या ठिकाणी आज साई गोविंद हॉस्पिटलचे नवरात्र उत्सव निमित्त दसरा सणाचे औचित्य साधून या ठिकाणी साई गोविंद हॉस्पिटलचे भव्य दिमाखात उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाषजी भामरे, धुळे ग्रामीण आमदार राम भदाने, माजी आमदार कुणालबाबा पाटील, बाळासाहेब भदाने, साहेबराव खैरनार, गुलाबदादा कोतेकर, पंकज कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील, ॲडव्होकेट बापूसो बी.डी. पाटील, बयासो विद्याधर पाटील, विजय देसले, सागर नेमाने, मंडळाधिकारी, माजी जिल्हा परिषद माजी सभापती अरविंद जाधव सर, संजयजी शर्मा, विजय रावसाहेब पाटील, भाऊसाहेब देसले, देवेंद्र अण्णा पाटील, बापूसो पाटील, दिनेशजी गायकवाड, प्राध्यापक दीपक ऐरे, दिनेश कुवर आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज साई गोविंद हॉस्पिटलचे भव्य दिमाखात उद्घाटन करण्यात आले. तर गेल्या अनेक वर्षापासून शिरोड व शिरोड लगत असलेल्या 40 गावांना या ठिकाणी डॉक्टर मुकेशजी वामनराव पाटील व पत्नी डॉक्टर ज्योती मुकेश पाटील या दोन्ही दाम्पत्य या ठिकाणी धुळे ग्रामीण जनतेसाठी, रुग्णांसाठी नियमित कार्यतत्पर असतात. त्यांनी सुरुवातीला शिरोड या गावात अतिशय छोट्या स्वरूपात या ठिकाणी दवाखाना सुरू केला होता. त्या दवाखान्याचे रूपांतर भव्य स्वरूपात आज या साई गोविंद हॉस्पिटलचे भव्य दिमाखात उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी सर्व सुविधांयुक्त, अत्याधुनिक सुविधांयुक्त नागरिक रुग्णांसाठी या ठिकाणी हॉस्पिटल खुले करण्यात आले असून जनरल वार्ड, महिला पुरुष, ICU विभाग, 24 तास सेवा देणारे डॉक्टर्स टीम या ठिकाणी डॉक्टर मुकेश पाटील, डॉक्टर ज्योती पाटील यांनी नागरिक रुग्णांसाठी उपलब्ध करून दिले असून आज त्यांच्या या साई गोविंद हॉस्पिटलचं भव्य दिमाखात उद्घाटन करण्यात आले. तर नागरिक रुग्णांनी या ठिकाणी आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन या ठिकाणी डॉक्टर मुकेश वामनराव पाटील, डॉक्टर ज्योती मुकेश पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मुकेश पाटील व डॉक्टर ज्योती पाटील. आम्ही आजच्या दिवशी दसऱ्याचं औचित्य साधून श्री साई गोविंद हॉस्पिटलचे उद्घाटन समारंभ सोहळा आज पार पाडला. आमच्या हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय श्री माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आलं.
डॉक्टर रामदादा भदाने आमदार आहेत, त्यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. बाळासाहेब भदाने होते, संजयजी शर्मा होते, आशुतोष विजय पाटील होते, माजी जिल्हा परिषद सदस्य बापू माळी उपस्थित होते, अरविंद जाधव सर उपस्थित होते. सर्व मान्यवर माझ्या कार्यक्रमात उपस्थित होते. यावेळेस मोठ्या थाटामाटात सोहळा आज पार पाडण्यात आला. माझं हॉस्पिटल आज शिरूर चौफुली येथे 30 बेडचं हॉस्पिटल स्थापित केलं आहे. या ठिकाणी मिळणारी सुविधा जी आहे, मी इथं चार कन्सल्टंट ठेवेल at a time. Doctor medicine, MD doctor at a तुम्हाला अवेलेबल असतील, हाडाचे डॉक्टर, ऑर्थोपेडिक डॉक्टर अवेलेबल असतील, मुलांच्या डॉक्टरसाठी पिडियाट्रिशियन डॉक्टर अवेलेबल असतील. त्याच्यानंतर गायनॅकमध्ये आम्ही गायनॅक डॉक्टर आणायचा विचार करतोय. त्यांना आम्ही महिलांसाठी उपस्थित राहूया, जेणेकरून लोकांना तत्पर 24 तास सेवा कशी मिळेल या दृष्टिकोनाने मी हा हॉस्पिटल ओपन केला आहे. इथं आमचा 6 बेड ICU काढला आहे. कुठले इमर्जन्सी पेशंट असतील यांना सुविधा पुरवली जाईल. 20 बेडचं आमचं जनरल वार्ड आहे. गोरगरिबांच्या कुठल्याही जास्त जास्त खर्च न घेता आम्ही हॉस्पिटलला नक्की सेवा करू आणि जनतेच्या सेवेसाठी आम्ही हा हॉस्पिटल उघडला आहे. श्री साई गोविंद हॉस्पिटल, शिरोड चौफुली, चाळीसगाव धुळे रस्त्यावर.
नमस्कार. हॉस्पिटलचे ओनर डॉक्टर मुकेश पाटील आणि मी त्यांची अर्धांगिनी डॉक्टर ज्योती पाटील. आम्ही हे हॉस्पिटल श्री साई गोविंद हॉस्पिटल हे शिरूर चौफुली येथे उभारले आहे. हॉस्पिटलमध्ये विविध सेवा उपलब्ध आहे. इमर्जन्सी सेवा उपलब्ध आहे. हायवेला असल्यामुळे इथे ट्रॉमा केअर पण आम्ही चालू करणार आहोत. 6 बेडेड ICU आहे, 30 बेडेड आपलं जनरल वॉर्ड आहे. लेडीजसाठी वेगळं आहे, जेंट्ससाठी वेगळं आहे. इथं एक्सरे झालं, तुमचं लॅब, अतिदक्षता, सर्व आम्ही इमर्जन्सी सर्व सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. या पेशंटांना इमर्जन्सीला इथून 20 किलोमीटर धुळ्याला जावं लागायचं. त्यात कधी कधी एखादी पेशंटला इमर्जन्सी असल्यामुळे मध्येच ते दगावायचं. त्याच्यामुळे आम्ही असा विचार केला की आपण चौफुली इथे हॉस्पिटल उभारू आणि तो आमचा प्लॅन आज सक्सेस झालेला आहे. तो उभारलेला आहे. आता तो पेशंटांना आम्ही चालू करून दिला आहे. आता त्याचा म्हणजे इथून 20 किलोमीटर 40 खेड्यावरच्या लोकांना आजूबाजूला कुठलंच मोठं हॉस्पिटल नव्हतं, तर प्रत्येक वेळी धुळ्याला जावं लागायचं. गोरगरीब जनतेला धुळ्याला जाणं परवडायचं नाही किंवा कधी कधी धुळ्याला जाणं परवडायचं नाही, कधी कधी मध्येच रस्त्यात इमर्जन्सी येऊन जायची. त्यासाठी जवळच सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. इथं लेडीज स्पेशलिस्ट पण डॉक्टर ठेवणार आहोत, पिडियाट्रिक पण ठेवणार आहेत लहान मुलांसाठी, ऑर्थोपॅडिक पण ठेवणार आहोत, न्यूरो पण येणार आहेत, नंतर सर्व डॉक्टर आणि एक कन्सल्टिंग डॉक्टर म्हणजे ते नेहमी बसणार आहेत, सतत डॉक्टर कन्सल्टिंग डॉक्टर बसणार आहेत. आणि इथं मेडिकल पण अद्ययावत आहे. सर्व सुखसोयी उपलब्ध असं हॉस्पिटल आम्ही ओपनिंग केलेलं आहे. आता रुग्णांचा चांगला प्रतिसाद मिळावा आणि चांगल्या प्रकारे आम्ही पण जेवढी जास्त आमच्याकडनं देता येईल तेवढी रुग्णसेवा करण्याचा प्रयत्न करू.